Good morning, तुम्ही बघत आहात the live weather YouTube channel. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्यामध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये कसं हवामान असणार आहे, राज्यामध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये पाऊस होणार आहे का, या प्रश्नांचा उत्तर आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या देशामध्ये अनेक भागात सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेले आहेत. पंजाबवर सर्क्युलेशन आहे, बंगालच्या उपसागराचा दरम्यान पश्चिम बंगालच्या आसपासच्या भागावर सर्क्युलेशन आहे, तमिळनाडूवर सर्क्युलेशन आहे, इकडे अरबी समुद्राच्या भागावर सर्क्युलेशन बनलेलं आहे. या व्यतिरिक्त एक कमी दाबाचा पट्टा अरबी समुद्राच्या भागामध्ये सक्रिय आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या पावसाची अनुकूल स्थिती आपल्याला दिसत नाही. अनेक भागात कोरडे वातावरण पाहायला भेटत आहे आणि पुढचे काही दिवस सध्या राज्यामध्ये असंच वातावरण असणार आहे अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढील चोवीस तासांमध्ये घाटमाथ्याच्या भागातच पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे आपल्याला. बाकी राज्यामध्ये अनेक भागात कोरडे वातावरण पुढच्या चोवीस तासांमध्ये पाहायला भेटणार आहे. इकडे घाटमाथ्याचा भाग म्हणजे नाशिकचा भाग घाटमाथ्याचा भाग, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, साताऱ्याचा घाटमाथ्याचा भाग आणि इकडे कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भागामध्येच पाऊस होण्याची शक्यता जास्त आपल्याला दिसत आहे. बाकी संपूर्ण राज्यामध्ये प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे आणि उद्यापासून आपल्याला सांगली, सोलापूर आणि अलकुदच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस वाढताना दिसणार आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये सात नंतर आपल्याला सात तारखेनंतर आपल्याला काही भागामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूरचा आसपासच्या भागामध्ये पाऊस वाढताना दिसणार आहे. त्यानंतर आठ, नऊ आणि दहा तारखेचा आसपासच्या भागामध्ये संपूर्ण राज्यामध्येच पाऊस वाढताना आपल्याला दिसणार आहे. राज्यातील अनेक भागामध्ये, विदर्भातील पूर्वी भागामध्ये आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये आणि मध्य महाराष्ट्रातील दक्षिण भागामध्ये पाऊस वाढताना दिसणार आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा येणाऱ्या दिवसामध्ये पाऊस वाढताना आपल्याला दिसणार आहे. मित्रांनो, पुढच्या चोवीस तासांचा संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज जर की मी तुम्हाला सांगितला तर पुढच्या चोवीस तासांमध्ये काही विशेष बदला आपल्या हवामानामध्ये राज्यामध्ये होणार नाही आहे. प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे. तसंच पुढच्या चोवीस तासांमध्ये घाटमाथ्याचा भाग इकडे नाशिकपासून तर पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, सातारा आणि कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. कोल्हापूर, सोलापूर, सातारामध्ये उद्यापासून पाऊस वाढताना आपल्याला दिसणार आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये या भागात पाऊस वाढताना आपल्याला दिसणारा दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिवपर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस वाढणार आहे. सात तारखेपासून आठ तारखे होता होता आपल्याला पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि इकडे लातूरपर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस होताना दिसणार आहे. काही भागामध्ये जोरदार पाऊससुद्धा आपल्याला पाहायला भेटू शकते. त्यानंतर नऊ आणि दहा तारखेवर आलं तर नऊ आणि दहा तारखेला पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळच्या भागापर्यंत पाऊस वाढताना आपल्याला दिसणार आहे. आणि हळूहळू राज्यामध्ये अनेक भागामध्ये तुरळक ठिकाणी भाग बदलू बदलू आपल्याला पाऊस पाहायला येणाऱ्या दिवसामध्ये भेटणार आहे. सध्या पुढच्या दोन दिवसांमध्ये प्रामुख्याने हवामान कोरडं राज्यातील अनेक भागामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.